तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता एक सोलरचं मटेरियल आलेलं आहे शेतकऱ्याचं. तर किती HPचं सोलर आहे, यामध्ये काय काय येतं, मटेरियल किती आहे, यासाठी किती खर्च येतो आणि फॉर्म भरल्यापासून किती दिवसामध्ये सोलर हे तुमच्या ठिकाणी येतं किंवा त्या ठिकाणी इन्स्टॉल करायला लोक येतात, हे पूर्णपणे माहिती आजच्या आपण व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्णपणे या ठिकाणी सोलरचं मटेरियल दिसत आहे तुम्हाला आणि या ठिकाणी शक्ती सोलरचं मटेरियल या ठिकाणी दिलेलं आहे. तर किती HPचे काय हे पूर्णपणे माहिती दिलेली गेलेली आहे या व्हिडिओमध्ये, तुम्ही पूर्णपणे बघा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही प्लेट देखील त्या सोलरच्या आलेल्या आहेत. परत या ठिकाणी तुम्ही बघू शकता या प्लेटी आलेल्या आहेत, 9 प्लेट या ठिकाणी आल्या गेलेल्या आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन करण्यासाठी मटेरियल देखील आलेले, पर्लिंग वगैरे आलेले आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी ते आता लवकरात लवकर इन्स्टॉलेशनला देखील लोक येतील. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे प्लेटचा बारकोड आहे, हा बारकोड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात जर प्लेट फुटली, चोरीला गेली किंवा काही जरी आलं कंप्लेंट करायचं असेल तर तुम्हाला या बारकोडवर तुम्ही करू शकता. कारण या स्कॅन केल्यानंतर या बारकोडची किंवा त्या प्लेटची पूर्णपणे माहिती ही या ठिकाणी दिली गेलेली असते. आणि अशा प्रकारे ह्या प्लेट वगैरे येतात आणि या अशा आयसर टेम्पो असतो त्यामध्ये हे दिलेलं असतं. पलकड बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी एक पाईप दिलेला आहे आणि तो पाईप देखील हा प्लेटीबरोबरच येत असतो. त्या ठिकाणी तुम्हाला काही या व्यतिरिक्त घ्यायची गरज नाही. वायर, पाईप, पर्लिंग सगळं काही मटेरियल हे त्यासोबतच येत असते, तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला बॉक्स दिलेला आहे आणि हे इथे एक तुम्हाला पाटी देखील दिलेली आहे. त्या ठिकाणी त्या लाभार्थ्याचं नाव असतं, प्रकल्पाचं नाव, परत त्या ठिकाणी आर्थिक सहाय्य काय जे काय आहे ते पूर्णपणे या ठिकाणी माहिती दिली असते. त्या ठिकाणी तुम्हाला ते नाव वगैरे टाकून देतात, इन्शुरन्सचं कार्ड आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तिथं पंपाची वगैरे पूर्णपणे माहिती दिली गेलेली असते. महावितरणकडून हे तुमचं कार्ड देखील त्या ठिकाणी येतं आणि तुमचं कोणत्या योजनेअंतर्गत ते भेटलेले सोलर हे देखील माहिती ही या कार्डवरती दिली गेलेली असते. याचबरोबर तुम्ही बघू शकता इथं मोटर देखील आहे, त्याचा हेड आहे आणि या ठिकाणी कन्व्हर्टर म्हणजे कंट्रोलर टाटर देखील दिले गेलेले आहे. या टेम्पोमध्ये हे आले गेलेले आहे आणि इथे बघू शकता तुम्ही पाईप देखील दिलेला आहे आणि हे बॉक्स देखील दिलेले आहेत. बॉक्समध्ये त्याचे नट बोल्ट जे काय आहे ते पूर्णपणे दिले गेलेलं असतंय. या ठिकाणी हे पोतं जे बघताय तुम्ही त्याच्यामध्ये त्याचं वायर रस्सी वगैरे दिलेली असते आणि हे मोटर आणि इथे ह्याचं हेड दिलेलं आहे. आणि परत हे तुम्ही जे काही पर्लिंग बघतात तर त्या पर्लिंग आहेत त्याला त्या ठिकाणी लावून त्याच्यावरती प्लेटचं वगैरे इन्स्टॉलेशन हे केलं जातं. तर पहिल्यांदा ह्या पर्लिंग खाली टाकल्या जातात. याची जे काही इन्स्टॉलेशनचे व्हिडिओ ते देखील आपण पूर्णपणे आपल्या या चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी नवीन काही सोलरची माहिती आली तर तुमच्यापर्यंत आम्ही टाकण्याचा प्रयत्न हे करत असतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही प्लेट आहे, तिथं पर्लिंग आहे, मोटर आहे आणि कंट्रोलर देखील या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता हे शक्तीचं कंट्रोलर देखील या ठिकाणी दिलेलं गेलेलं आहे. याच्यावरून ऑन ऑफ हे केलेलं जातं आणि तुम्हाला ते इन्स्टॉलेशन केल्यानंतर ते ऑन ऑफ वगैरे कसं करायचं काय करायचं पूर्णपणे माहिती देखील अधिकारी देतील. तर अशा प्रकारे एवढं सामान वगैरे येत असतं आणि त्या ठिकाणी ते इन्स्टॉलेशन करतात. हे 3 HPचं सोलर आहे आणि या ठिकाणी याला जवळपास एक 25,000 रुपये भरले गेलेले इथं आणि भरल्यापासून जवळपास त्याला एक महिन्याचा कालावधी साधारणपणे लागला गेलेला होता.